आज महिला भगिनी आहेत, आता काही दिवसांमध्ये आपल्याला दिवाळी येते, उत्सव आहे. दिवाळी उत्सव आपल्या माता भगिनींसाठी खूप महत्वाचा असतो, असतो की नाही? दिवाळी म्हटली की आमच्या प्रत्येकाच्या महिला भगिनींना आपल्या कामाला सुरुवात होते. आम्ही लगबग लागते, आमच्या घरात साफसफाई करायची, आम्हाला चकल्या बनवायच्या आहेत, आम्हाला कारंजा बनवायच्या आहेत, किती दिवाळीचा फराळ बनवायचा आहे, आम्ही हे सगळं करायच्या तयारीला लागतो. आत्ताची दिवाळी कशी असणार आहे? येत्या दोन मागच्या आठवड्यामध्ये तेलाचे दर वाढले की नाही? वाढले ना? खोबऱ्याचे भाव 70 होते, 150 झाले. तेलाचे भाव कितीने वाढले? 30 रुपये, 35 रुपये प्रति किलो वाढलेत ना? गहू, तांदूळ, साखर, बरोबर आहे ना? लाडका भाऊ आठवला का मग आता? लाडका भाऊ आठवा, त्यांनी सांगितलंय लाडकी बहीण, लाडकी बहीण. 1500 जरी दिले तरी तुमच्या खिशाला कात्री लावायचं काम चालू झालंय. जेवढं देतायत ना त्याच्या दुपटीने तुमच्याकडून घ्यायची आणि वसुली चालू केलेली आहे, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ही वसुली तुमच्याकडून फक्त आता सुरुवात झाली आहे, भविष्य तर भरपूर दूर आहे. त्यांच्या 1500 रुपयाला किती भाळायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. पण आता महागाई जी वाढायला सुरुवात झाली आहे, ही वाढता आलेख आहे आणि ही महागाई वाढत जाणार आहे.